ABS गाय, वेत दुसरे, पहिला रू 24 लिटर दूध पिळलेली, दात कडदात करती. घुमा दुसऱ्या वेत जाऊ दे, बार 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 देणे की. 8 ते 10 दिवस जाणायला बाकी. गाय अतिशय मोठी, दुसऱ्या वेताला जणायला आहे. 8 ते 10 दिवस जणायला बाकी. 24-25 लिटर पहिला रोज पिळलेली. गाय अतिशय मोठी आहे. ABS top क्वालिटीची गाय, बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. जाते जाते ले इधर ये. इधर ले रे, घुमा इसे. गाय अतिशय मोठी, दात कडदात करती. जान दे उधर ना, चल. ले अंदर ले. गाय अतिशय गरीब, एकदम मस्त.